सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहर आणि परिसरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना इचलकरंजी पोलिसांनी गुन्हे शोध पथकाच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. पोलिसांनी विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून चोरी गेलेल्या एकूण सात मोटरसायकली जप्त करत सात गुन्हे उघडकीला आणले असून जप्त केलेल्या वाहनांचा एकूण सुमारे एक लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये अट्टल मोटरसायकल चोरणारा संतोष फासे याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत पोलिसांनी आरोपी संतोष भारती फासे, वय बत्तीस, राहणार जाधवनगर, इचलकरंजी याला अटक केली आहे. आरोपीकडून शहरातील विविध भागातून चोरी केलेल्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमाराला इचलकरंजी इथल्या विकली मार्केट परिसरातून महेश जाधव यांची मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानंतर गुन्हे शोध पथकानं तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान संशयित आरोपीचा माग काढत संशयित आरोपी संतोष फासे याला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपीनं इचलकरंजी, शिवाजीनगर, गांधीनगर आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईत H F Deluxe, Honda Unicorn, Honda Shine, Hero Passion Pro अशा विविध कंपन्यांच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Mahesh Chavan, P S I Govind Kolekar, police head constable Anil Patil, Uday Karde, Firoz Beg, Amar Shirdhone, Vijay Malvade, Suraj Chavan यांनी केली. गावभाग पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे दुचाकी चोरी करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांकडून पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक करण्यात येते.
आज इचलकरंजी पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, डी बी पथक आणि इतर अधिकारी यांनी इचलकरंजी पोलीस ठाणे या व्यतिरिक्त शिवाजीनगर पोलीस ठाणे, गांधीनगर पोलीस ठाणे, जुना राजवाडा पोलीस स्टेशन या अंतर्गत ज्या सात चोरीला गेलेल्या मोटरसायकल होत्या त्या आरोपीकडून रिकव्हर केलेल्या आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. सात मोटरसायकल आत्तापर्यंत रिकव्हर झालेल्या आहेत. डी बी पथकाने अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी सदर आरोपी संतोष मारुती फासे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सात चोरीला गेलेल्या मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत.